ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. स्वामीचरणी प्रार्थना करते की हे स्वामी महाराज सगळ्यांना सुखात, समाधानात, आनंदात आणि ईश्वरात ठेवा. तुमचं नामस्मरण अखंड या मुखात असू द्या, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे काय आहे तर बघा, झाडांची आपण पूजन करतो. जसं पिंपळाचं झाड झालं, वडाचं झाड झालं, तुळस तरी प्रत्येकाच्या घरी असते. तुळशीविना घर नाही असं म्हटलं जातं. तर आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की काही विशेष झाडांची पूजा केल्याने आपल्या कुंडलिकेतील किंवा आपल्या <clears throat> जे काही ग्रहदोष आहेत, <coughs> सॉरी, जे काय आपल्या पत्रिकेतील दोष आहेत ते बरेचसे नाहीसे होतात, कमी होतात, हळूहळू कमी व्हायला मदत होते आणि त्यामुळे जे काय आपल्या जीवनामध्ये अडचणी येतात त्या अडचणी दूर व्हायला मदत होते. मग अशी कुठली झाडं आहेत आणि कुठल्या झाडाचा उपाय म्हणजे कुठल्या झाडाचे पूजन किंवा कुठला उपाय केल्यानंतर आपल्या आयुष्यात चांगले असं जे काय आपले प्रश्न आहेत ते मार्गी लागतील किंवा कुठल्या झाडाची पूजा केल्याने कुठलं फळ मिळतं, तर हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. सुरुवातीच आहे तुळस. तर तुळस विना घर नाही आणि खरंच तुळस जर घरात असेल तर त्या घरात मनही लागत नाही. तुळशीची ज्या महिलेला सकाळ संध्याकाळ पूजन करण्याची सवय लागलेली असते ना, त्या घरात जर तुळस अगदी सुकली तरी मन लागत नाही त्या स्त्रीचं. माझ्या बाबतीत ही गोष्ट झालेली आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि तुळस ही भरलेली म्हणजे भरगच्च अशी छान हिरवीगार असली ना तर घरात खूप छान प्रसन्न वाटतं. सकाळ संध्याकाळ तिचं पूजन आणि दिवा अगरबत्ती लावली तर अर्थात म्हणजे ते वातावरण आहे ते खूप छान होतं. आणि असं म्हणतात की म्हणजे ज्या घरात तुळशीची पूजा होते, लक्ष्मी ते घर कधीच सोडून जात नाही, त्या घरात सुख समृद्धी नेहमी बनलेली असते. तर तुळशीचं असं महत्त्व आहे. जसं मी एक व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की तुळशी ही आपल्याला काही गोष्टींचे संकेतही देत असते, तर ते सुद्धा तुम्ही बघा, तुम्ही स्वतः अनुभव घ्या, तुम्हाला नक्की अनुभव येतील. तर तुळस ही घरात असायलाच हवी. तर तुळशीचे पूजन केल्याने काय होतं तर लक्ष्मी माता प्रसन्न राहते आणि ज्या घरात तुळस चं रोप असतं त्या घरात लक्ष्मी कधीच सोडून जात नाही, त्या घरात नेहमी सुख समृद्धी हे नांदत असते. आता दुसरं आहे पिंपळ. आपण पिंपळाचं पूजन हे विष्णू भगवानांची म्हणजे विष्णूची कृपा राहावी म्हणून आपण पिंपळाचं पूजन करत असतो. तर पिंपळाला पवित्र वृक्ष मानलेला आहे. तर ह्याची पूजा केल्याने शनिदोषात शनीचे जे काही दोष असतील तुमच्या कुंडलिकेत तर त्या शनीच्या दोषापासून तुम्हाला मुक्ती मिळते. तसेच विष्णूची कृपा तुमच्यावरती राहते.
तर बघा, प्रदीप मिश्राजींनी एक उपाय सांगितलेला होता दिवाळीच्या दिवशी की पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही दिवा लावून या, तुमच्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल. आणि तो एक उपाय होता. तर पिंपळाच्या झाडाचे पूजन केल्याने लक्ष्मी म्हणजे जिथे विष्णूची पूजन असते तिथे लक्ष्मी नेहमीच वास करत असते. तर पिंपळाच्या झाडाचे पूजन केल्याने विष्णूची कृपा ही आपल्यावरती होत असते. तिसरं आहे कडुलिंब. कडुलिंब म्हणजे काय, तर आरोग्यासाठी खूप खूप छान उपयोगी असं झाड आहे. पूर्वीची लोकं बघा कडुलिंबाच्या झाडाची ती काडी करायची आणि त्याच्याने दात घासत असायचे किंवा कडुलिंब ते चावत असायचे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण कडुलिंबाची पानं गुळासोबत खातो. त्यामागे काहीतरी शास्त्र आहे की तुमच्या शरीरात म्हणजे रोगांपासनं आपल्या आपल्या शरीराची मुक्ती व्हावी यासाठी कडुलिंबाची पानं खाल्ली जातात. तसेच चेहऱ्यासाठी सुद्धा कडुलिंबाचे जे पानं आहेत ते लावून कडुलिंबाची पानं ही चेहऱ्याला लावली जातात. पूर्वीची लोकं जसं मी सांगितलं की ते काळी करून त्याच्याने दात घासायचे, त्यांचे दात खूप छान आणि टणक राहायचे. आजकालच्या तर लहान मुलापासूनच रूट कॅनल व्हायला लागलेत आणि आपले दात तर आतापासूनच म्हणजे दुखायला लागलेत. तर बघा, आधीच्या लोकांनी ज्या काही गोष्टी लावून ठेवलेल्या आहेत त्या खरोखर म्हणजे आपण त्या आत्मसात करायला पाहिजे असं मला वाटतं. कारण आणि आता तर असे रेअरली कुठेतरीच कडुलिंबाचं झाड सापडतं, कारण मोठमोठ्या बिल्डिंग होतात तर झाडं अशी कमी होतात, पण तरी आहेत. तर ह्या गोष्टी आपण करू शकतो. तर कडुलिंबाचे पूजा केल्याने पत्रिकेतील सर्व दोष तर नाहीसे होतातच, तसेच आजारापासून सुद्धा मुक्ती मिळते आणि घरात सुख शांती हे कायम राहते. चौथं आहे वडाचे झाड. तर वडाचे झाड हे बरगद देखील म्हणतात. वडाचं झाड मोठं एकदम छान असतं आणि त्याच्या पारंब्या खूप मोठ्या असतात. याची पूजा केल्याने स्त्रियांना सौभाग्य आणि अखंड स्त्रियांचे सौभाग्य अखंड राहतं. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण वडाच्या झाडाची आवर्जून पूजा करतो, केली जाते आणि संतान संबंधी समस्या ज्या काय असतील त्या दूर होण्यास मदत होते. आणि हे झाड फार पवित्र असे झाड आहे. तर पाचवं आहे बेलाचे झाड. तर बेलाचे झाडाचे पान आणि फळ महादेवाला अर्पित केले जाते. अत्यंत पुण्यदायक आहे की महादेवाला बेलपत्र खूप आवडतं. तर बेलाचे पान हे महादेवाला अर्पण केलं जातं, फळ अर्पण केलं जातं आणि यांची पूजन केल्याने नोकरीत बढतीचे योग लवकर येतात आणि अकाल मृत्यूपासून तुमचं रक्षण होतं. आता तुम्ही म्हणाल की ताई आपण वडाचं झाड, पिंपळाचं झाड आपण बाहेर जाऊन पूजा करतो. बेलपत्र हे लवकर म्हणजे तुम्हाला एखाद्या जर महादेवाच्या मंदिराजवळ किंवा कुणी शेतात लावलं असेल तर तुम्हाला मिळतं. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, मी स्वतः एका कुंडीमध्ये बेलपत्र लावलं, बेलाचं झाड लावलं होतं. मला एका जणाने सांगितला होता हा उपाय, ॲक्च्युली सेवा सांगितली होती की तू बेलाच्या झाडाखाली श्री सुक्ताचं पठण कर. तर मी काय करायची की कुंडीमध्ये बेलाचं झाड लावलं होतं आणि ते झाड देवाजवळ घेऊन यायची, म्हणजे ती कुंडी देवाजवळ आणायची, त्याचे पूजन करायची. तर पर्याय खूप आहेत, शोधायची आपल्याला असतात की मला बेलाचं झाड मिळत नाही आहे काय नाही, तर तुम्ही हे उपाय म्हणजे असे पर्याय करू शकतात. आणि नर्सरीमध्ये सगळे झाडं अवेलेबल असतात. तर मी ते बेलाचं झाड माझ्या गॅलरीमध्ये लावलं होतं.
त्यानंतर ती कुंडी छोटी असल्यामुळे ते झाड जास्त व्यवस्थित बहरत नव्हतं, त्यामुळे मी नर्सरीवाल्याला ते परत केलं होतं की दादा, म्हणजे मी त्याला खत वगैरेही टाकलं होतं, परंतु त्यांना सांगितलं होतं की दादा हे झाड होत नाही आहे, त्याची कुंडी छोटी आहे. मला खूप लोक बोलले की झाड हे जमिनीवरती खूप मोठं होईल, म्हणून मी नर्सरीवाल्यांना रिटर्न पैसे न घेता दिलं होतं की तुम्ही हे घ्या, तुम्ही याची परत संगोपन करून तुम्ही त्याला विकू शकता. तर तुम्ही त्यांना ते रिटर्न केलं होतं, इकडे तिकडे न फेकता किंवा कुठेही टाकून न देता मी नर्सरीवाल्यांना परत दिलं होतं. तर आहे पुढचं वृक्ष असं आहे की ते आहे आवळा. तर या झाडाची पूजा केल्याने लक्ष्मी प्रसन्न राहते आणि पूजा करणाऱ्याला धन संपत्ती अडचणी येत नाहीत आणि त्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळतं. आणि ज्यांचं खालचं घर आहे ना ते हे झाडं खरंच सहजच लावू शकतात. आवळ्याचं झाड म्हणा, बेलाचं झाड म्हणा, शमीचं झाड म्हणा, हे झाडं तुम्ही खरंच लावू शकतात. खाली आपल्या कंपाऊंडमध्ये तुम्ही लावू शकतात आणि त्याच्या खाली दिवा वगैरे लावू शकतात. एकादशीला तरी तुम्ही आवळ्याच्या झाडाखाली दिवा लावू शकतात. पुढचं झाड आहे ते म्हणजे अशोक वृक्ष. तर हे झाड तर आपण नाही गॅलरीत किंवा तुम्ही जर खालचं छानसं घर असेल कंपाऊंडमध्ये तर तिथे तुम्ही नक्कीच लावू शकता. तर अशोक वृक्षाच्या झाडाचे पूजन केल्याने सर्व प्रकारचे रोग दूर होतात आणि कौटुंबिक आनंद मिळतो आणि एखाद्या विशेष इच्छेसाठी याची पूजा केली जाते. आता आहे केळीचं झाड. आता खूप म्हणतील ताई केळीचं झाड थोडी लावणार आहे, पण खरंच तेही मी लावलेलं आहे, सध्या तरी आहे. मी तुम्हाला नक्कीच दाखवेल व्हिडिओच्या शेवटी. केळीचं झाड याचे पूजन केल्याने गुरुसंबंधीचे जे काय म्हणजे गुरुसंबंधीचे जे काय दोष तुमच्या पत्रिकेत असतील ते निवारण होतात आणि या झाडाची पूजा केल्याने नक्कीच तुम्हाला खूप फायदा होतो आणि विवाहाचे योग लवकर जुळून येतात. दर गुरुवारी नसेल दररोज जमत तर दर गुरुवारी तरी केळीच्या झाडाजवळ दिवा लावायचा, तर आपला गुरुग्रह हा स्ट्रॉंग होत असतो. आणि पिवळं पाणी म्हणजे हळद टाकून हळद मिश्रित पाणी तुम्ही केळीच्या झाडाला दर गुरुवारी तरी टाकायला पाहिजे. तर आणि दिवा तर तुम्ही दर गुरुवारी लावायचाच आहे केळीच्या झाडाजवळ. त्याच्यानंतर दर गुरुवारी मी ह्याबद्दल एक छानसा एक सेपरेट व्हिडिओ करणार आहे. केळीच्या वृक्षाने गुरुग्रह स्ट्रॉंग होण्यासाठी तुम्हाला केळीच्या वृक्षाजवळ कुठली कुठली सेवा करायची, जी सध्या मी करते तीच तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तर आहे पुढचं झाड ते आहे शमीचं झाड. तर शमीच्या झाडाची पूजा केल्याने शत्रूंवर विजय मिळतो, कोर्ट केसमध्ये यश मिळतं आणि खास या झाडा म्हणजे ह्या गोष्टींसाठीच शमीच्या झाडाचे पूजन केलं जातं. तर लाल चंदन सूर्याशी निगडीत ग्रहदोष दूर करण्यासाठी आपण लाल चंदनाच्या झाडाची पूजा विधिवत केली पाहिजे आणि ही पूजा केल्यामुळे, म्हणजे शमीच्या झाडाची पूजा केल्यामुळे तुम्हाला प्रमोशन होण्याचे योगसुद्धा येतात. तर कुठलं झाड आहे ते लाल चंदन. तर अशी 10 ते 11 झाडं होती ज्यांची मला तुम्हाला सविस्तर माहिती सांगायची होती. केळीचं झाड मी तुम्हाला नक्कीच दाखवेल, शेवटी थोडीशी क्लिपमध्ये तुम्हाला केळीचं झाड दाखवेल, नाही तर इथे व्हिडिओमध्येच तुम्हाला दाखवेल. छान बहरतं, खालची पानं तोडत राहायची आणि ते छान असं वरती होत राहतं. मला साधारण 1 ते 1.5 वर्ष झालं ते झाड मी लावलेलं आहे आणि दर गुरुवारी त्याच्याजवळ दिवा असतोच असतो, सकाळ संध्याकाळ. आणि जसं मी सांगितलं की केळीच्या झाडाला हळद मिश्रित पाणी नक्की तुम्हाला व्हायचं आहे. तुम्ही सकाळी संध्याकाळी दुपारी केव्हाही जसं वेळ मिळेल तसं तुम्ही करू शकता. तर अशी छोटीशी माहिती जी मला मिळाली होती, जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि बघा, ह्या गोष्टी केल्या ना तर आपल्या जीवनातील अडचणी दूर होतील. कुठे ना कुठे आपण कुठल्या ना कुठल्या अडचणीमध्ये <clears throat> फसलेलो असतो की फायनान्शियल प्रॉब्लेम आहे किंवा प्रमोशनचे योग येत नाही. तर ह्या गोष्टी करत राहायचं. आणि कधी कधी असं होतं की आपण करतो आणि आपल्याला फळ मिळत नाही, पण कुठेतरी आज नाही उद्या ह्या गोष्टीचं फळ आपल्याला मिळणारच आहे. आज नाही मिळणार पण उद्या मिळेल हा विश्वास ठेवून आणि श्रद्धा ठेवून आपल्याला प्रत्येक गोष्ट ही करायची असते. श्रद्धा खूप महत्त्वाची आहे. कुठलीही सेवा तुम्ही करा, श्रद्धेने केली तरच त्याचं फळ आज नाही उद्या तुम्हाला नक्की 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 ठेवलेलं म्हणजे मिळतं म्हणजे मिळतंच. आणि स्वामी ते देताच म्हणजे देतातच, यात तीळ मात्र शंका नाही. तर आणि कुठलीही सेवा करा, हे बघा माणसाची कितीही सेवा करा, आज नाही उद्या माणूस विसरतो, पण देवाला वाहिलेलं एक फूल तरी देव त्याची परतफेड नक्कीच करतो. तर अशी छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाहीये मग नक्की करा. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि दिलेल्या बटनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळत जातील. तर अशी छोटीशी माहिती होती. तर केलेली सेवा स्वामींच्या अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.